तथागत भगवान गौतम बुद्ध, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना आणि कार्याला विनम्र अभिवादन. आज आष्टी या ठिकाणी एकपात्री नाटकाचा कार्यक्रम मी रमाई प्रियंकाताई उबाळे यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम आपल्या आष्टी शहरामध्ये या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आष्टी शहरामध्ये मोरंगेश्वर मंगल कार्यालय, परतूर रोड, आष्टी. मी सर्व आंबेडकरी चळवळीतल्या सर्व कार्यकर्त्यांना मी विनंती करतो की हा कार्यक्रम आपल्याला या आपल्या आष्टी परिसरामध्ये आणि या परतूर तालुक्यामध्ये यशस्वी करायचा आहे. सर्वांनी आपले सगळे मतभेद विसरून हा कार्यक्रम कसा यशस्वी जाईल, घराघरामध्ये रमाई कशी जाईल, या माध्यमातून आपल्याला सर्वांना जायचं आहे. उद्यापासून आपल्या हातगाव सर्कलमध्ये या ठिकाणी दौरा चालू होणार आहे. जनतेने, बौद्ध समाजाने, माता भगिनींनी आम्हाला असा प्रतिसाद द्यावा अशी विनंती करतो. जय भीम, नमो बुद्धाय. तुम्ही त्याला
सर्वांना सप्रेम जय भीम. या ठिकाणी आज रमाई या एकपात्री नाटकाच्या प्रयोगाच्या निमित्त आंबेडकरी समाजातील सर्व अनुयायी या ठिकाणी उपस्थित झालेत आणि आपण आष्टी तालुका परतूर जिल्हा जालना येथे मी रमाई या नाटकाचा प्रयोग दिनांक 5 ऑक्टोबर रोजी या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तर या माध्यमातून आपण आपल्या समाजापर्यंत रमाईचं कार्य प्रियंकाताई उबाळे यांच्या माध्यमातून घराघरात पोहोचण्यासाठी या कार्यक्रमाचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. समाज बांधवांना या निमित्ताने विनंती करतो की आपण सर्वांनी मी रमाई हा प्रयोग या ठिकाणी पाहायचा आहे आणि हा कार्यक्रम अधिक अधिक कसा जास्तीत जास्त चांगला होईल यासाठी सर्वांचं या कार्यक्रमामध्ये योगदान असलं पाहिजे, एवढंच या निमित्ताने सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय भीम.
आष्टीच्या वतीने द्या ना भाई तुम्ही. दाजी तुम्ही बोला.
करमुरे, सरपंच आष्टी. आपल्या आष्टी शहरामध्ये उबाळे ताईचा कार्यक्रम ठेवलेला आहे मी रमाई. तरी आपण सर्वांनी या कार्यक्रमाला हजारोच्या संख्येने उपस्थित राहावे व जी रमाई आपण बघितली नाही ती सर्वांना बघण्यासाठी सर्वांनी आवर्जून उपस्थित राहावे असे मी सर्व जनतेला आवाहन करत आहे. जय भीम.
सन्मानाचा क्रांतिकारी जय भीम. 5 ऑक्टोबर रोजी आष्टी तालुक्यामध्ये मी रमाई या नाटकाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि त्याची सुरुवात आजपासून झालेली आहे. सगळ्यांनी उदंड असा प्रतिसाद दिला आहे. सगळ्यांचं ग्रीन सिग्नल आलेलं आहे. नाटक हाऊसफुल होणार आहे. त्यामुळे सगळ्यांनी स्वतः आजपासून सुरुवात केलेली आहे. तर मला सांगताना खूप आनंद होत आहे की मीटिंगच्या पहिल्याच दिवशी तिकीट घेण्यासाठी ज्यांनी सुरुवात केली आणि सगळ्यात पहिलं तिकीट ज्यांनी घेतलेलं आहे ते आहेत मधुकर दादा मोरे. ते सरपंच आहेत. त्यांनी या नाटकाचं तिकीट VIPची पास घेतलेली आहे. त्यानंतर उद्धव डोळसे साहेब आहेत, ते गोळेगावचे सरपंच आहेत, त्यांनी सुद्धा VIP pass घेतलेली आहे. त्यानंतर रोहन भाऊ वाघमारे वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते आहेत. एकनिष्ठपणाने त्यांनी अनेक वर्षापासून वंचित बहुजन आघाडीमध्ये कार्यरत आहेत. तर भाऊंनी सुद्धा पुढाकार घेऊन या कार्यक्रमासाठी आम्हाला आज इथं आमंत्रित केलेलं आहे. तर भाऊंनी सुद्धा VIPची पास घेतलेली आहे. बाबासाहेब मोरे यांनी सुद्धा VIP pass घेतलेली आहे. अविनाश नरसाळे आष्टीचे आहेत, त्यांनी सुद्धा VIP pass घेतलेली आहे. तर सगळ्यांचे मी मनापासून आभार मानते की तुम्ही सुरुवात केलेली आहे आणि या नाटकाला पुढे घेऊन जाण्यासाठी आपण कौतुकाची थाप देत आहात. त्याचबरोबर शेषराव जोटे साहेब यांनी सुद्धा 2 तिकीट घेतलेले आहेत, तर त्यांचे सुद्धा मी मनापासून आभार मानते आणि खूप खूप धन्यवाद. बन्सीभाऊ शेळके यांचे धन्यवाद की त्यांनी आम्हाला रोहन भाऊंसोबत कनेक्ट करून दिलं आणि खूप मोठा इतिहास घराघरात पोहोचवण्यासाठी ते आम्हाला मोलाचं सहकार्य करत आहेत. तर मी उपस्थित सर्व मान्यवरांचे मनापासून आभार मानते. खूप खूप धन्यवाद. आणि हा कार्यक्रम सुद्धा वाजणार आहे एवढं तुमच्या सगळ्यांना सांगते. तर आष्टी येथील सर्व बौद्ध उपासक उपासिका यांना माझं एवढंच सांगणं आहे की धाडसी रमाईचा इतिहास घराघरात सांगण्यासाठी मी येत आहे. तर आपण सगळ्यांनी आपापल्या बौद्ध विहारामध्ये तयार राहा. उद्यापासून आम्ही गाव दौरा सुरू करत आहोत. तर सगळ्यांचे मनापासून आभार. जय भीम, नमो बुद्धाय.
आले का ते?